इस्लामपूर येथे गजर श्रीराम नामाचा, अनेक भाविक झाले भजनामध्ये दंग. बावीस जानेवारी रोजी प्रभू श्रीराम जन्मभूमी अयोध्या येथे होणाऱ्या रामलल्लाच्या प्राणप्रतिष्ठेच्या पार्श्वभूमीवरती उरुण इस्लामपूर, तालुका वाळवा, जिल्हा सांगली येथे वाकोबा मंदिर येथे दिनांक चौदा जानेवारी ते वीस जानेवारी पर्यंत संगीतमय श्रीराम कथा गीत रामायण सोहळ्याचे आयोजन करण्यात आले आहे. या सोहळ्यासाठी कथा प्रवक्ते म्हणून गोटखिंडी गावचे प्रमोद स्वामी लाभले आहेत. त्यांच्या मधुर वाणीतून रामभक्त रोज श्रीराम नामाने मंत्रमुग्ध होत आहेत. या सोहळ्यात रोज वेगवेगळ्या धार्मिक उपक्रम राबवले जात आहेत. दिनांक चौदा जानेवारी रोजी दीप प्रज्वलन व प्रभू श्रीरामाचे पूजन करून या सोहळ्यास सुरुवात झाली. त्याच दिवशी शिव पार्वती संवाद म्हणून शंकर पार्वती यांची पात्र साकारण्यात आली. पंधरा जानेवारीला श्रीराम जन्म उत्सव सोहळा संपन्न झाला. तर सोळा तारखेला प्रभू श्रीराम व सीता माता यांच्या विवाह सोहळा संपन्न झाला. दिनांक अठरा रोजी श्रीरामांच्या वनवासाची पात्र साकारली जाणार असल्याची माहिती आयोजकांनी दिली आहे. हा सोहळा उरुण इस्लामपूर नगरीमध्ये गेली चार दिवसांपासून भक्तिमय वातावरणामध्ये संपन्न होत आहे. या सोहळ्यासाठी इस्लामपूर नगरीतील शेकडो भाविक उपस्थित राहून या सोहळ्याचा आनंद घेत आहेत. पाहुयात.
Sangli digital, digital जमाना, डिजिटल बातम्या.